गेल्या वर्षभरापासून दोन घटना प्रचंड खटकल्यात. त्यातली एक म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump तात्या निवडून का आले असतील आणि दुसरी म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे खासदार पैठणचे तात्या म्हणजे संदीपान भुमरे यांच्यात लोकांनी काय कर्तृत्व बघितलं म्हणून त्यांना थेट दिल्लीत पाठवलं असेल. बरं असू द्या, लोक चुकतात, त्यांना फार उशिरा कळतं की आपण काहीतरी चूक केली आहे. आता पाच वर्ष त्यांच्या चुकीला सहन करण्याशिवाय पर्याय नसतो. पण आता दुसरी चूक donald trump तात्यांच्या बाबतीत होता होता राहिली, ती म्हणजे त्यांना शांततेचं नोबेल न देता मारिया मचांडो यांना दिलं गेलं. त्यामुळे अख्खा जगानं आनंद व्यक्त केला. पण त्याचवेळी भारतात संसदरत्न जाहीर करण्यात आलं. त्यात एक नाव होतं खासदार संदीपान भुमरे यांचं. आता संदीपान भुमरे यांचं या पुरस्कारासाठी नेमकं कर्तृत्व तरी काय होतं की त्यांना वर्षभरातच थेट संसदरत्न जाहीर करण्यात आलाय, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. त्यामुळे संसदरत्न पुरस्कार कुणी सुरू केला, कधीपासून हे पुरस्कार दिले जात आहेत, पुरस्कार देताना काय निकष आहेत, याची चर्चा आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. संसदरत्न पुरस्कारांची स्थापना दोन हजार दहा मध्ये माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या सूचनेनुसार प्राईम फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेझेन्स चेन्नई यांच्याकडून पुरस्काराची सुरुवात झाली. पहिल्या पुरस्कार सोहळ्याचे मानकरी तत्कालीन खासदार हंसराज अहिर हे होते. ज्युरी समितीने एकूण तेरा खासदार आणि दोन संसदीय समित्यांची या पुरस्कारासाठी निवड केली होती. ज्युरी समितीमध्ये प्रख्यात संसद सदस्य आणि नागरी समाजाचे सदस्य यांचा समावेश आहे. या पुरस्कारासाठी संसदेतील खासदारांच्या एकत्रित कामगिरीवर आधारित नामांकने देता येतात. सदस्यांना विचारलेले प्रश्न, सदस्यांनी सादर केलेली विधेयकं, सभागृहातील उपस्थिती, चर्चेतील सहभाग, त्यांना मिळालेल्या निधीचा वापर इत्यादी बाबींचा विचार करून संसदरत्न पुरस्कार दिले जातात. म्हणजेच थोडक्यात संसदेत सर्वोच्च कामगिरी करणाऱ्याला हा पुरस्कार दिला जातो. हा डेटा लोकसभा आणि राज्यसभा सचिवालयांच्या अधिकृत नोंदी तसेच पी आर एस कायदेविषयक संशोधनातून मिळवला जातो. आता खासदार संदीपान भुमरे यांना संसदरत्न मिळाल्याची बातमी ऐकून विधान परिषदेतील माजी विरोधी पक्षनेते आणि उबाठा शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांचे डोळेच गरगरले. ते म्हणाले, संदीपान भुमरेंना संसदरत्न पुरस्कार नेमका कशासाठी दिला, हे तर मराठवाड्याचे शशी थरूर. दानवेंची प्रतिमा जरा चुकली. थरूर कुठे, भुमरे कुठे, तुलनाच होत नाही. थरूर यांचे चारित्र्य कसेही असेल पण ते वक्ते म्हणून शैलीदार आणि अभ्यासू आहेत. संसदेत त्यांचा प्रभाव पडतो, म्हणूनच तर मोदींनी त्यांना काँग्रेसचे असून देखील ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका जगाला पटवण्यासाठी आणि या भूमिकेला जागतिक समर्थन मिळवण्यासाठी जागतिक दौऱ्यावर पाठवलेल्या खासदारांच्या गटाचे नेतृत्व सोपवले होते. त्यामुळे शशी थरूर यांना संसदरत्न पुरस्कार निदान शोभून तरी दिसतो. पण भुमरेंचं काय, त्यांना कोणत्या गटात आणि कोणत्या देशात पाठवणार? खासदार झाल्यापासून भुमरेंनी संसदेत एकदा तोंड उघडलेलं दिसलं.
त्यातही ते इतके अवघडून गेले की अख्ख्या महाराष्ट्राची मान त्यांच्या भाषणानं खाली गेली. त्यांना मराठीही धड बोलता येत नव्हतं, इंग्रजीतलं वायझेड कळत नाही. त्यांचं हिंदी म्हणजे समोरच्याच्या तोंडावर वाळू फेकून मारावी या थाटाचं आहे. पैठणचे आमदार म्हणून, रोजगार हमी मंत्री म्हणून आणि आता छत्रपती संभाजीनगरचे खासदार म्हणून त्यांचे उल्लेखनीय कार्य काय, तर स्वतःसाठी आणि कुटुंबियांसाठी मिळवलेले देशी दारूच्या दुकानांचे सात लायसन्स. शिवाय गेल्या पंचवीस तीस वर्षात त्यांची झालेली अनियंत्रित भरभराट. साडेतीन एकर कोरडवाहू बरड जमीन असणारा, पत्र्याच्या घरात राहणारा आणि संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचा स्लिप बॉय म्हणून काम करणारा हा बाळासाहेबांचा चौथीतून शाळा सोडून दिलेला शिवसैनिक. पण आज हाच शिवसैनिक कोट्यावधींच्या स्थावर जंगम मालमत्तेचा मालक आहे. शिक्षण संस्था, शेकडो एकर बागायती शेतजमीन, फळबागा, फार्म हाऊसेस, साखर कारखाना, बंगले, गाड्या, हॉटेल्स, दुकाने, फ्लॅट्स, ऑफिसेस, काय नाही भुमरे तात्यांकडे. बाळासाहेबांच्या पुण्याईने अचानक आमदार झाले आणि कायम होत राहिले. राज्यात मंत्रीही झाले. एकदा उद्धव ठाकरेंच्या कृपेने, दुसऱ्यांदा एकनाथ शिंदेच्या कृपेने. त्यांचा गावठीपणा, रांगडेपणा, अडाणीपणा जनतेने खपवून घेतला. आघळपघळपणाच्या नावाखाली निष्क्रियताही खपून गेली. पण संसद रत्न म्हणजे जरा अतिच झालं. यामुळे भुमरे चक्क अटल बिहारी वाजपेयी, चंद्रशेखर, जॉर्ज फर्नांडिस, प्रमोद महाजन यांच्या पंक्तीला जाऊन बसले. थोडक्यात काय की नोबेलबाबत Trump तात्या गेम हारले असले तरी भुमरे तात्यांनी मात्र गेम दाखवला. हे घडलं कसं? भुमरे तात्यांनी अशी नेमकी काय कमाल केली? संसदरत्न पुरस्काराचा नग निवडण्याची जबाबदारी कोणाकडे होती? या समितीला संदीपान भुमरे यांच्यात नेमके काय गुण आढळले की उगाच नगाला नग म्हणून, म्हणजे शिंदे गटाच्या कोणाला तरी संसदरत्न द्यायचा म्हणून हा नग निवडला? आम्हाला या बाबतीत भुमरे यांच्यापेक्षाही निवड समितीचे आणि या समितीकडे भुमरे यांच्या नावाची शिफारस करणाऱ्यांच्या बुद्धीची आणि आकलनाची कीव करावी वाटते. निवड करणारे शुद्धीत होते का हे एकदा तपासायला हवं. बाकी तुम्हाला काय वाटतं, खासदार संदीपान भुमरे हे त्या पुरस्कारासाठी खरंच पात्र आहेत का? आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.